अहमदनगरची जागा राष्ट्रवादीचीच आणि राष्ट्रवादीच लढवणार, अजित पवारांचा ठाम निश्चय. अहमदनगर लोकसभेच्या जागेवरून अजित पवार यांनी स्पष्टोक्ती केली असून त्या जागेबाबत काहीही देवाणघेवाण झालेली नसून अहमदनगरची जागा राष्ट्रवादीच लढवणार असा ठाम निश्चय अजित पवार यांनी व्यक्त केलाय. नगरची जागा मिळत नसल्यामुळे विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा सुजय विखे पाटलांनी लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उतरण्याचा निर्णय घेतला. जवळपास सुजय विखे पाटील यांनी अपक्ष लढवण्याचीही तयारी केली होती. त्याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील यांनीही यासाठी राष्ट्रवादीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केला होता. तरीही राष्ट्रवादीकडून सकारात्मक उत्तर न आल्याने राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांना यासाठी विनंती केली होती. यावर sharad pawar यांनी ही जागा सुजय विखेंसाठी सोडली असल्याचे अकलूज येथे बोलताना स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर चेकमेट टाइम्सने आज अजित पवार यांना याबाबत विचारणा केली. पुण्यातील वारजे भागातील नगरसेविका दीपाली धुमाळ आणि बाबा धुमाळ यांच्या प्रयत्नातून बांधण्यात येत असलेल्या सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन करण्यासाठी अजित पवार आले असताना त्यांनाही विचारणा करण्यात आली. यावेळी अजित पवार यांनी अहमदनगरच्या जागेबाबतच्या वृत्ताचे खंडन करत असा निर्णय झालाच नसल्याचे म्हटले आहे. पहा काय म्हणालेत अजित पवार.
मी स्वतः पवार साहेबांशी आत्ताच 5 मिनिटापूर्वी बोललो. साहेब म्हणले मी असं काही सांगितलेलं नाही. साहेब म्हणले मी असं काही सांगितलेलं नाही. ती जागा ही राष्ट्रवादीकडंच होती, राष्ट्रवादीकडंच आहे आणि राष्ट्रवादीकडंच राहणार आहे. ती जागा ही राष्ट्रवादीकडंच होती, राष्ट्रवादीकडंच आहे आणि राष्ट्रवादीकडंच राहणार आहे. हे माझं स्पष्ट आपल्याला मत आहे. आणि महाराष्ट्राला माहिती आहे मी ज्यावेळेस बोलतो ते वस्तुस्थिती असती, म्हणूनच मी आज सांगतो. आणि महाराष्ट्राला माहिती आहे मी ज्यावेळेस बोलतो ते वस्तुस्थिती असती, म्हणूनच मी आज सांगतो. जयंतराव पाटलांशी पण माझं बोलणं झालं आणि आदरणीय पवार साहेबांशी पण बोलणं झालं. जयंतरावांनी पण सांगितलं, त्यांनी पण ट्विट केलेलं आहे, त्यांनी पण प्रेस नोट काढलेली आहे. ही जागा राष्ट्रवादीकडंच आहे. त्या जागेचा आणि पुण्याच्या जागेचा किंवा दुसऱ्या कुठल्या जागेचा असा काही संबंध ठेवलेला नाही. त्या जागेचा आणि पुण्याच्या जागेचा किंवा दुसऱ्या कुठल्या जागेचा असा काही संबंध ठेवलेला नाही.
एकूणच आता अहमदनगर लोकसभेचा तिढा वाढतो का सुटतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असून काँग्रेसला खिंडीत गाठत पुण्याच्या जागेच्या बदल्यात असा व्यवहार होऊ शकतो का अशीही चर्चा सुरू झाली आहे. याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.